फुलं चिंच बाभळी हो आमचे ते जीवन. मोह फुला चिंच बाभळी हो आमचे ते जीवन. पान फुले कंदमुळे आमचे फुलविते जीवन. डोंगर दऱ्या खाईतून वाहे आमचे जीवन. डोंगर दऱ्या खाईतून वाहे आमचे जीवन. मोह फुला चिंच बाभळी हो आमचे जीवन. निसर्गाच्या कुशीत वसले आमचे गोटोलात जीवन. नाही ओढ धनाची रे जगतो नैतिकतेत जीवन. नाही ओढ धनाची रे जगतो नैतिकतेत जीवन. मोह फुला चिंच बाभळी हो आमचे जीवन. बोटभर चिरकुट नेसून करतो वनाचे रे जतन. निसर्गाला बाप मानून त्याचे करीतो रे पूजन. निसर्गाला बाप मानून त्याचे करीतो रे पूजन. मोह फुला चिंच बाभळी हो आमचे जीवन. रानगर्भा मंदी पाहे माया प्रकाशाचे सपन. अंधाराला सारून कवा होईल माझे आता रक्षण. अंधाराला दूर सारून माझे होईल केव्हा रक्षण. मोह फुला चिंच बाभळी हो आमचे जीवन. मोह फुला चिंच बाभळी हो आमचे जीवन. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. अतिशय सुंदर अशी मोह फुलं याच्यावर आधारित ही कविता त्यांनी सादर केलेली आहे. खरं म्हणजे मोह फुलं हे आदिवासी जीवनामध्ये याचं खूप महत्त्व आहे. पूजेमध्ये, त्यांच्या सगळ्या धार्मिक कार्यामध्ये मोह फुलांचा ते उपयोग करून कशा पद्धतीने हे मोह फुलं त्यांच्या जीवनाचा कसा भाग बनला आहे ते या ठिकाणी त्यांनी अतिशय आपल्या स्वरचित कवितेमधून या ठिकाणी सादर केली आहे. खूप खूप धन्यवाद मॅडमचा. त्यानंतर मी या ठिकाणी आमंत्रित करीत आहे पुरुषोत्तम ठाकरे सर, ते आपली कविता या ठिकाणी सादर करतील अशी मी त्यांना विनंती करते.